वणी येथील रंगनाथ स्वामी यात्रा मैदानावर 26 वर्षानंतर शंकरपटाचा थरार पाहावयास मिळाला. पणन महासंघाचे संचालक तथा वणी विधानसभा क्षेत्राचे प्रबळ दावेदार संजय खाडे यांच्या संकल्पनेतून वणी येथे विदर्भ केसरी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. लाखो रुपयांचे बक्षीस यासाठी ठेवण्यात आले होते. 3 दिवस चाललेल्या या शंकरपटात विदर्भ, मराठवाडा, मध्य प्रदेशातून शेकडो बैलगाड्या मैदानात उतरल्या होत्या. श्रुती वाळके या महिला धुरकरीने अनेक प्रेक्षकांची मने जिंकली. वणी विधानसभा क्षेत्रातील शेतकरी व नागरिकांसाठी हा शंकरपट एक पर्वणीच ठरला. यावेळी पत्रकारी क्षेत्रातील व सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचा संजय खाडे यांचेतर्फे मानाचा दुपट्टा व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. स्वर्गीय खासदार बाळू धानोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित शंकरपटात हजारो नागरिक सहभागी झाले.
बाजूला होऊन जाऊ. सर्व सर्व इथून बाजूला.
व्हॉलेंटियर कृपया यांनी बाजूला करावं. शेतकरी बांधवांना विनंती करतो की ही बैलजोडी आहे, ती कुठेही येऊ शकते. आपण
हर हर महादेव.
बैल घेऊन आपलं धावत आहे. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजे, त्याला उत्स्फूर्त केलं पाहिजे. आणि प्रत्येक कास्तकाराचा हा
अमर रहे बाळू भाऊ, अमर रहे बाळू भाऊ, अमर रहे बाळू भाऊ, अमर रहे.
महिला ही सुद्धा
बाळू भाऊ याद रहेगा.
तिचं उद्घाटन करणार आहे.
बाळू भाऊ.
पेंडालच्या बाजूला जे गर्दी आहे त्यांनी बाजूला करावं आणि बॅरिकेडच्या मागे राहावं सर्वांनी. तर ती जोडी आहे, ती वेगवान धावणारी जोडी आहे.
तुम्हाला विनंती आहे की आपण मागे राहा.
व्हॉलेंटियर
आहे ना तुम्ही?
आता आलेली जोडी.
अतिशय उत्साहवर्धक वातावरण सुरू आहे.
जोडी आउट आहे.